1 नोव्हेंबर 2005 नंतर जी जुनी जुनी पेन्शन योजना जी बंद करण्यात आलेली आहे, ती सुरू करण्यासाठी आमच्या दिव्यांग कर्मचारी युनियनची संपूर्ण स्वतंत्र एक याचिका आम्ही मंत्रालयामध्ये आणि हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्ट मुंबई या ठिकाणी दाखल केलेली आहे आणि त्या याचिकेचा निकाल काही दिवसात येईलच, ही अत्यंत खुशखबर आहे. तसेच या लोकांना ही जी मागणी यांची आहे ही पूर्ण होईलच. तसेच आमचा वाहन भत्ता, अपंगांचा वाहन भत्ता तोही सुद्धा काही दिवसामध्ये तोही मान्य होईल. स्कूटर विथ अडॅप्शन, निलिमा सूर्य यांनी याचिका दाखल करून सर्व दिव्यांग कर्मचाऱ्यांना स्कूटर विथ अडॅप्शन उपलब्ध करून द्यावं, ते सुद्धा यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. जी मजा आहे ती पेन्शनमध्ये आहे. यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी अधिकारी संघटनेतर्फे आपण स्वतंत्र याचिका या ठिकाणी हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेली आहे. त्याचा निकाल काहीच दिवसामध्ये येईल.
दिव्यांग बंधूंसाठी जी पेन्शन योजना आहे ही तुटपुंजी आहे. 600 रुपयावरून आपण 1000 रुपयापर्यंत केली होती, परंतु आमच्या संघटनेच्या माध्यमातून त्यांना 2 ते 5 हजार रुपयापर्यंत पेन्शन योजनेचा लाभ शासनाकडून मिळावा याबाबत आम्ही वारंवार शासनाकडे निवेदनाद्वारे मागणी करत आहोत. आता परत आमची एक समिती शासनाकडे निवेदन घेऊन जाणार आहे, तरी आम्हाला यश येईलच अशी आम्ही आशा बाळगलेली आहे. त्यानंतर आपले जे गाळे असतात, महानगरपालिकेचे असतील, सिडकोचे असतील, त्यामध्ये सुद्धा दिव्यांगांना 3% आरक्षणाप्रमाणे आरक्षणासाठी गाळा हा आरक्षित असावाच. म्हणजे तो भाड्याने देण्यासाठी असो, विक्रीसाठी असो किंवा तुमचा जो काही लॉटरी पद्धतीचा असो, त्या ठिकाणी त्याला आरक्षित ठेवावा. या बाबतीमध्ये आम्ही प्रत्येक योजनेच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्यांना जागृत करत असतो.